हे अस्तर सगळे जॉईंट झाले. आता हे कटोरी कशी टक्स काढायचं ते बघा. असं जॉईंट करायचं. बघा हे टोक ह्या ह्या टोकाला जॉईंट करायचं. इथून मेजरमेंट घ्यायचं, इथनं दीड इंच आणि इकडनं वरपासून खालीपर्यंत अडीच इंच घ्यायचं. बरोबर इथं मार्किंग करायचं आणि इकडे दीड बरोबर घ्यायचं, म्हणजे टोक व्यवस्थित येतो असा. आणि मार्किंग करून घ्यायची. चला आता दाखवते तुम्हाला. परत डबल टिप मारायची. बघा असे दोन्ही पण कटोऱ्या जॉईंट करून घेतल्यात. असं मोजायचे, बरोबर आहे ते कप. आता दुसरे पण जॉईंट करू हे. हा हे टोक आणि हे टोक घ्यायचं कटोरीचं, हे वरचं आणि हे, आणि इथं लावून शिवून घ्यायचं. बघा असं पूर्ण जॉईंट केल्यावर दाखव. असं जॉईंट झाला, पूर्ण पॅटर्न असा तयार झाला. कटोरीचा भाग आणि हा भाग. आता हे दुसरं पण जॉईंट करून घेते. जो एक्स्ट्रा का कपडा राहतो ना तो कट करून घ्यायचा. अर्धा इंच हे उर जास्ती असतो तो कट सरळ करून घ्यायचा. हे सरळ बाजू कट करायची. दोन्ही भाग शिवून घेतले. क्रॉस पट्टी पण जॉईंट करून घेतली. आता दाब टीप देते. ही क्रॉस पट्टी लावून घेतली अस्तर ह्याला. आता ह्याला ह्या ठिकाणी हे टोक ठेवायचं आणि लावून घ्यायचं. बघा शिवून दाखवते. हे असं सरळ टीप मारून घ्यायचं, शिवण आतली दिसली नाही पाहिजे. पूर्ण झाल्यावर हे दाखवते तुम्हाला. बघा सीधा बाजू सरळ केले, सरळ बाजू जॉईंट केले. आता हे आतमध्ये घालून ह्याला हे जॉईंट करून घ्यायचं. सरळच हे टीप अस्तरवरून मारायचं. तुम्हाला पूर्ण झाल्यावर दाखवते. आता हे सरळ करून घ्यायचं याच्यातलं. बघा सरळ झालं हे. आता ह्याच्यावरून अशी टीप मारते आणि दाखव. बघा दोन्ही शिवून तयार झाले. हे असे बरोबर करून बघायची. हे क्रॉसपट्टी एकावर एक आली पाहिजे.